माननीय सभापती महोदया, खरं म्हणजे मी उत्तर सुरू करायच्या आधी एक चांगली बातमी आपल्याला सांगतो की महाराष्ट्राने आता सगळी आकडेवारी पुन्हा जाहीर झाली आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राने एफ डी I मध्ये पहिला क्रमांक या ठिकाणी पटकावलेला आहे. एप्रिल ते डिसेंबर तेवीसचा जो रिझल्ट आलेला आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक लाख एकशे बारा म्हणजे एक लाख कोटी पेक्षा जास्त गुंतवणूक आली आहे. आणि हे महत्वाचं याकरता आहे की त्याच कालावधीमध्ये ज्यांच्याशी आपण स्पर्धा आहे स्पर्धा असं म्हणतो, कर्नाटक तीस हजार दोनशे एकोणीस, Gujarat अठ्ठेचाळीस हजार चारशे दहा, दिल्ली एकतीस हजार तीनशे एकसष्ट या तिघांची एकत्रित गुंतवणुकीचा विचार केला तर एक लाख नऊ हजार कोटी आणि एकट्या महाराष्ट्राची एक लाख कोटी एवढी गुंतवणूक आली आहे.
अर्ध्या तासाने अर्ध्या तासाने D C M बोलवायला सांगावं लागेल घ्यायचं आहे.
त्यामुळे निश्चितपणे मी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सगळ्या विभागांचं आणि आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो.
सामान कुठे? सामान घ्यायचं
माननीय सभापती महोदया, दोनशे साठच्या चर्चेमध्ये सन्माननीय प्रवीण दरेकरजी, सन्माननीय अनिल परबजी, सन्माननीय जयंत पाटीलजी, सन्माननीय रमेश पाटीलजी, सन्माननीय राजेश राठोडजी, सन्माननीय एकनाथरावजी शिंदे, सन्माननीय राज राजहंस सिंगजी, सन्माननीय विरोधी पक्षनेते माननीय अंबादास दानवेजी, सन्माननीय अनिकेत तटकरेजी, सन्माननीय अभिजित वंजारीजी, सन्माननीय कपिल पाटीलजी, सन्माननीय सुरेश धसजी, सन्माननीय गोपीचंद पडळकरजी, सन्माननीय श्री अरुण लाडजी, सन्माननीय भाई गिरकरजी, सन्माननीय श्री नरेंद्र दराडेजी, सन्माननीय श्री विलास पोतनीसजी, सन्माननीय श्री प्रसाद लाडजी अशा सर्व सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी भाग घेतला आणि त्यातनं काही मुद्द्यांची उत्तरं ही आमचे सहकारी उदय सामंत यांनी दिलेली आहेत.
मंत्र्यांना बोलवून घ्यायला लागेल.
काही मुद्दे हे विशेषतः माझ्याकडे जे भाग आहेत त्याच्याशी संबंधित आहेत. जे अच्छा ठीक. <laughs> मुळातच या चर्चेमध्ये एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडण्यात आला आणि तो म्हणजे आता जी काही दुष्काळाची परिस्थिती आहे या दुष्काळाच्या परिस्थितीचा सामना करण्याकरता आपल्याला येत्या काळामध्ये पाण्याचं नियोजन योग्य प्रकारे करणं गरजेचं आहे. आता आपण जर बघितलं तर विशेषतः दुष्काळाची जी काही परिस्थिती आहे त्याच्यामध्ये मराठवाडा जो विभाग आहे हा सर्वाधिक मला असं वाटतं आपल्याकरता चिंतेचा विभाग आहे. कारण आपण नागपूर विभागाचा विचार केला तर मागील वर्षी चौपन्न टक्के पाणी होतं, यावर्षी पंचावन्न.